आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
आळंदी म्हातोबाची येथे अफू या अंमली पदार्थाची लागवड करणाऱ्या महिलेवर लोणी काळभोर पोलिसांची कारवाई. दिनांक 14 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास आळंदी म्हातोबाची येथील जगताप मळा रोडच्या कडेला असलेल्या नितीन टेंबळे यांच्या प्लॉटिंगच्या मागील बाजूस जमिनीमध्ये अफू या अंमली पदार्थाची विक्री करण्याच्या उद्देशाने पीक लागवड करण्यात आलेली आहे, अशी गोपनीय माहिती लोणी काळभोर पोलिसांना प्राप्त झाली. सदर प्राप्त माहितीच्या अनुषंगाने लोणी काळभोर पोलिसांनी दोन पंचांसह घटनास्थळी जाऊन छापा कारवाई केली असता कारवाई दरम्यान आळंदी म्हातोबाची येथील गट नंबर 775 मध्ये एकूण 40,000 रुपये किमतीचे व 4 किलोग्रॅम वजनाचे 66 अफूचे झाडे मिळून आले. सदरच्या अफूची झाडे दोन पंचांसमक्ष पंचनामा करून ती जप्त करण्यात आलेली आहेत. तसेच त्याबाबत लोणी काळभोर पोलीस ठाणे शहर येथे जमीन मालक महिला मंगल दादासू जवळकर, वय वर्ष 45, राहणार आमराई वस्ती, आळंदी म्हातोबाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्या विरुद्ध NDPS act क 8 ब 18 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर महिलेला आरोपीस ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 पुणे शहर डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाळे, उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार क्षीरसागर, वनवे, सातपुते, कुदळे, कटके, नानापुरे, निकंबे, यादव, तेलंगे यांच्या पथकाने केली आहे.